कोल्हापुरातील गंगावेश तालमीत सराव केलेला आणि महाराष्ट्र केसरी किताबाचा विजेता आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू सिकंदर शेख अडचणीत सापडलाय. त्याला पंजाब पोलिसांच्या सीआय पथकाने शस्त्र तस्करी प्रकरणी अटक केली आहे. पपला गुर्जर टोळीला शस्त्र पुरवठा करणाऱ्या गुन्हेगारी साखळीचा भांडाफोड करत पोलिसांनी चार जणांना पकडले, ज्यात सिकंदरचा समावेश आहे. या कारवाईत पोलिसांनी आरोपींकडून एक लाख नव्याण्णव हजार रुपये रोख रक्कम, पाच पिस्तूल, काही काडतुसे आणि दोन गाड्या जप्त केल्यात. याबाबत एस एस पी हरमन हंस यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की अटक करण्यात आलेले आरोपी हरियाणा आणि राजस्थानात सक्रिय असलेल्या विक्रम उर्फ पपला गुर्जर टोळीशी जोडलेले आहेत. ते उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशातून शस्त्रे आणून पंजाब आणि परिसरातील गुन्हेगारी गटांना पुरवठा करत होते. या प्रकरणी खरड पोलीस ठाण्यात आर्म्स ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये तिघांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, तर सिकंदर शेख याची पार्श्वभूमी तपासण्यासाठी महाराष्ट्र पोलिसांशी संपर्क साधण्यात आला. दरम्यान सिकंदर शेख हा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील कुस्तीपटू असून त्याने आर्मीमध्ये क्रीडा कोट्यातून भरती घेतली होती. मात्र काही काळानंतर त्याने नोकरी सोडली. तो बी ए पदवीधर आणि विवाहित असून गेल्या पाच महिन्यापासून मुलापूर गरीबदास येथे भाड्याच्या घरात राहत होता. पोलिसांच्या मते तो शस्त्र पुरवठा साखळीत मध्यस्थीची भूमिका बजावत असून उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशातून शस्त्र आणण्यास सहभागी होता. सिकंदरने कोल्हापुरातील गंगावेश तालमीत सराव केला. दोन वर्षापूर्वी महाराष्ट्र केसरी किताब त्याने जिंकला. सिकंदर सारख्या यशस्वी खेळाडूचा गुन्हेगारी साखळीशी संबंध असल्याने अनेक जण हैराण झालेत. त्याच्या या अटकेमुळे कुस्ती क्षेत्रात आणि महाराष्ट्रात मोठी खळबळ उडाली आहे.